हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे मित्रांनो. ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर जे माझ्यासोबत घडलं आहे ते तुमच्यासोबत नको घडायला, म्हणून तुम्ही पण काळजी घ्या. कसं झालं मित्रांनो, मला जिमला जायचं असतं म्हणून मी 5-5:30ला स्वयंपाकाला लागते. मी थोडासा आराम केला. 4-4:30ला माझं लाईव्ह संपलं होतं आणि मी अर्धा तास आराम केला. त्याच्यानंतर अर्धा एक तास मी आराम केला आणि उठले. त्याच्यानंतर मग मी कुकरमध्ये मुगाची, तुरीची डाळ आणि पालक असं मी शिजवायला टाकलेलं होतं, कारण की मला डाळ पालक बनवायची होती म्हणून. तर तुम्ही इथं बघू शकता की कुकर वायसर म्हणतात, तर तो वायसरच डायरेक्ट फुटला मित्रांनो आणि एवढं पाणी बाहेर निघालं. तर आम्ही खूप घाबरत घाबरत कुकर मी गरम गरम होता तो मी बंद केला, गॅस बंद केला. आणि तुम्हाला सांगू का, ते आलेले होते तर बरं झालं, मी वरून तवा ठेवला मित्रांनो, कुकरवर तवा ठेवला तेव्हा ते कुठं पाणी थांबलं. म्हणजे एवढं पाणी निघत होतं गरम एकदम कुकरमधून. तुम्ही बघू शकता तवासुद्धा इथं मी वरून असा तवा ठेवला, अशा पद्धतीने तवा ठेवला आणि तेव्हा ते पाणी मी बंद, तिकडच्या साईडला थोडा फोर्स केला तेव्हा गॅस बंद झाला. इतकं पाणी अंगावर उडत होतं आणि पाणी एकदम कडक होतं, गरम होतं. कुकरमधून सगळं पाणी बाहेर निघालं आणि वायसर म्हणतात ना कुकरचा, तोच फुटला मित्रांनो. आणि डाळ शिजलेली होती बरं का. नेहमीप्रमाणे मी जेवढं पाणी टाकते तेवढंच मी पाणी टाकलेलं होतं आणि कुकरचा डायरेक्ट म्हणजे स्फोटच झाला आणि ते बरं झालं थोडक्यात मी वाचले. जर मी बंद केलं नसतं ना मित्रांनो तर खूप अवघड झालं असतं, माझ्या अंगावर डायरेक्ट कुकरचं झाकणच उडलं असतं. तर हे माझ्यासोबत झालेलं आहे, तुमच्यासोबत नको व्हायला मित्रांनो. बघा एवढं पाणी निघालं आणि म्हणजे खाली तर खालच्या साईडला तर एवढं पाणी पडलेलं होतं बघा, गॅसवर पण सुद्धा खूप खराब झाला, सगळं पाणी पाणी झालं. तर तुम्ही पण काळजी घ्या मित्रांनो. आणि मला खरंच एवढं माझ्या अंगात थरकं व्हायचं ना की कसं करू कसं करू, पण ते होते म्हणून मी घाबरले नाही आणि त्यांना मी लगेच बोलवलं इकडे या म्हणून. तर त्यांनी गॅस बंद केला, मी वरून तवा धरला आणि इकडे मी भात टाकलेला होता शिजवायसाठी, कारण की मला जिमला जायचं. कितीला 90ला पडलं का हे?
हो,
हे असं लावायचं असतं का?
ते गाडी जास्त वेळ चालवली ना, मान दुखते ना मग तेव्हा कामात येतं.
हां, जर कोणाला घ्यायचं असेल तर याची लिंक देऊ आपण, है ना. आम्हाला काय प्रमोशन बिमोशन नाही आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर याची लिंक पाठवू आम्ही. किती 99 ना? 100 रुपयाला दोन आहे, परवडतं का नाही? है ना दक्षू, छान आहे का नाही?
ते मी कधीच बघितलं नाही ते.
पिलो आहे, पिलो छोटे छोटे.
पिलो?
हां, मस्त आहे. हो, पप्पाच्या गाडीला मागं लावायचं हे.
माग?
हो.
मग मला माझ्या इथं कोण कोण लावणार इथं?
इथं इथं माग.
मग मी कस काय बसू?
हां, काय?
हा? मी कस काय बसू?
कस काय बसू म्हणजे? हे लावायचं आणि मग बसायचं, कळलं का?